माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज शनिवार, शनी जागर, शनीचे गाणे. कसे केली कधी केली जादूने कळाली, कसे केली कधी केली जादूने कळाली. सोन्याची लंका हनुमानाने जाळली, सोन्याची लंका हनुमानाने जाळली. कसे केले कधी केले जादूने कळाली, कसे केले कधी केले जादूने कळाली. सोन्याची लंका हनुमानाने जाळली, सोन्याची लंका हनुमानाने जाळली. लंकेचा रावण दुष्ट होता भारी, लंकेचा रावण दुष्ट होता भारी. सीतारत्न केले त्याने ग चोरी, सीतारत्न त्याने ग नेले चोरी. लंकेचा लंकेवर त्याने कशी बला आणली, लंकेवर त्याने कशी बला आणली. सोन्याची लंका हनुमानाने जाळली, सोन्याची लंका हनुमानाने जाळली. कसे केले कधी केले जादूने कळाले, कसे केले कधी केले जादूने कळाले. सोन्याची लंका हनुमानाने जाळली. राम लक्ष्मण हिंडते वन वन, राम लक्ष्मण हिंडते वन वन. अंजनीचा भक्त राम भक्त हनुमान, अंजनीचा भक्त राम भक्त हनुमान. श्रीरामाची आज्ञा त्याने कशी ग पाळली, श्रीरामाची आज्ञा त्याने कशी ग पाळली. सोन्याची लंका हनुमानाने जाळली, सोन्याची लंका हनुमानाने जाळली. कसे केले कधी केले जादूने कळाले, कसे केले कधी केले जादूने कळाले. सोन्याची लंका हनुमानाने जाळली, सोन्याची लंका हनुमानाने जाळली. एका जनार्दनी द्रोणाचार्य उचलून, एका जनार्दनी द्रोणाचार्य उचलून. लक्ष्मणाचे त्याने लावी वाचविले प्राण, लक्ष्मणाचे त्याने वाचविले प्राण. हृदयात राममूर्ती त्याने साठवली, हृदयात राममूर्ती त्याने साठवली. सोन्याची लंका हनुमानाने जाळली, सोन्याची लंका हनुमानाने जाळली. कशी केली कधी केली जादूने कळाली, कशी केली कधी केली जादूने कळाली. सोन्याची लंका हनुमानाने जाळली, सोन्याची लंका हनुमानाने जाळली, सोन्याची लंका हनुमानाने जाळली. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.